माऊ, चल पटकन, तिथे एक भूत आले.
काय?
भूत आले.
भूत आले?
हा.
काय झालं? काय केलं त्या भूताने?
माझी डॉल घेतली.
तुझी डॉल घेतली?
हा.
भूताने घेतली तुझी डॉल?
हा. चल तुला दाखवते.
काय केलं त्या भूताने? डॉल घेतली?
हा. डॉल.
काय घेतलं सदू?
चल तुला दाखवते. डॉल घेतली.
डॉल घेतली प्रिशू दीदीची? भूत आले? कुठे
तिकडे तिकडे लपले.
लपले?
ओट्यावर बसले.
ओट्यावर बसले?
हा. ती म्हणते ओट्यावर बसले.
ती म्हणाली का ओट्यावर बसले? तू नाही बघितलं?
तिथे तिथे.
नाही, बघूत आपण, भूतभीत काही नसते. थांब जरा सग. सदू, कुठे बघितलं तू? तू नाही बघितलं? हा, तू नाही बघितलं का सदू?
तिकडे लपले ना, शांत बस, तोडून येतो.
मला धरून नाही, शांत बसू. कुठे कुठे? हा, कुठे सदू?
तिकडे तिकडे.
काय झालं? हा, चला चला, बघूत आपण, चला चल. तुला यायचं का?
हा.
भूताला पकडती का तू? हा,
नको बाई, मला भीती वाटते. मी आहे ना.
भीती वाटते तुला?
मी आहे, मी आहे.
चला चला, तुला यायचंय ना?
माऊ. हा.
हा, चला चला चला, आपण त्या भूताला पकडू. सदू, हळूहळू, हा हळूहळू चला.
मी तिथंच थांबते.
हा,
मी तिथंच थांबते.
कशामुळे? चल ना. हा, तू थांबती का इथंच?
हा.
चल ना, चल ना.
ते तुझ्या बघून ये ना तिकडं. तुला ऐक काय नाही का?
हा, काय काय झालं?
तिकडे बसले. म्हणू का?
काय म्हणली सदू?
तू ऐकत नाही का?
चल ना मग, आपण मारून त्या भूताला. चला चला चला, हळूहळू चल. कुठे?
तिथे तिथे
इथे जय जय बाप्पा आहे का? जय जय बाप्पा असल्या भूत कसं असेल बरं?
तिथे लपले ती खाली.
हा, जय जय बाप्पा, किती सुंदर जय जय बाप्पा आहे बघ बरं. बापरे बापरे, कुठून आवाज आला?
तिथून.
पळू नको, पळू नको सदू, इकडे. अगं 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 अगं, इकडे इकडे, पळू नको, इकडे.
मला गुलाबजामुन खाय.
चल चल चल, पळू नको, पळू नको प्रिशू, चल, मी आहे ना, चल चल. कुठे भूत बघू?
तिथे लपले.
हा, अगं काही करत नाही प्रिशू, चल. ए सोदू, चल बघू दे कुठे तुझी भावली घेतली का त्या भूताने? हो प्रिशू, तुझी भावली दिसायली बरं. पण इथं जय जय बाप्पा आहे, जय जय बाप्पा असला भूत येत नसते. बापरे बापरे, आवाज यायलाय इथंच. कोण आहे, कोण आहे इथं? बघू दे कुठं लपले. प्रिशू तुझी भावली आहे, धर धर तुझी भावली देते, चल. इथं पकडलेली दिसायली, भूताने पकडली काय? बापरे, इथं काहीतरी दिसायला लागले. बापरे प्रिशू चल, तुझी भावली आहे, चल चल, मी तुला तुझी भावली देते. ही काय भावली इथंच आहे ना. अरे अरे अरे, कोण उडाले? ए ए ए ए ए, प्रिशूची भावली आहे. ए ए ए, बापरे बापरे, सोड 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 सोड, ए भावली सोड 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 भावली माझी. प्रिशू तुझी भावली, तुझी भावली आहे, भावली सापडली ना तुझी. ए सोड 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 भावली सोड, प्रिशूची भावली सोड. ए ए, कशामुळे भावली घेतली? तुला काय पाहिजे? कोण आहेस तू?
मला पहिलं गुलाबजामुन द्या, मग मी सोडेल.
आमची भावली सोड. कसले आले गुलाबजामुन? नाही आहेत आमच्याकडे.
मग नाही देणार. नाही सोडणार. सोड. नाही.
प्रिशूची भावली सोड सोड, भूता सोड सोड सोड, घे घे घे. प्रिशू प्रिशू ओढ, प्रिशू ओढ, प्रिशू ओढ, प्रिशू ओढ, ओढ प्रिशू, प्रिशू ओढ. सोदू ओढू लाग तिला, सोदू ओढू लाग भावलीला. सोदू पकड भावलीला, पकडा पकडा आपली.
गुलाबजामुन द्या.
हं, हळूहळू सोदू सोदू ओढ ओढ आपले भावली ओढ, तिने घेतले.
द्या.
आमच्याकडे गुलाबजामुन नाही आहेत.
मारीन.
ए सोड, तुला गुलाबजामुन देतो, सोड सोड सोड, तुला देतो. कोण आहेस तू? आमच्या घरात कुठून आलीस तू? हा, कोण आहेस तू? कोणतरी लपून बसलं इथं. कोण आहे हे? आमची भावली काऊन घेतली तू? हा, कोण आहे? बघू दे बघू दे. सोदू बघ बरं कोण आहे तर. कोणतरी लपलेलं दिसायला. सोदू बघ बरं. बापरे, सोदू बघ पटकन, सोदू बघ. काय करत नसते सोदू, बघ ना. सोदू बघ पटकन. प्रिशू तू बघ बर कोण आहे तर. कोण आहे, कोण आहे इथं?
मी भूत आहे.
कसलं आले भूत?
मला
हा, कसलं भूत आहे इथं? भूत बीत काय नाही. प्रिशू, पकड तुझी बाहुली.
मी भूत आहे, मला पहिलं गुलाबजामुन द्या.
हे आवाज कुणाचा तरी आहे. प्रिशू, कोण आहे इथं?
मी भूत आहे.
भूत आहे का? बापरे. चल सोदू, बघ बर कोण आहे, हात लाव.
मला पहिलं गुलाबजामुन द्या.
सोदू, बघ बर पटकन कोण आहे ते, बघ पटकन. हळूहळू ये सोदू. सोदू, बघ पटकन.
तू बघ बरं.
मी बघत नाही, मी बघायला लागले ना कोण आहे इथं. लाईट लावलाय ना मी. कोण आहे, कोण आहे इथं? थांब थांब प्रिशू, प्रिशू थांब.
तू बघ बरं.
प्रिशू बघ बरं. थांब थांब, अंधार झालाय. ह्याला गुलाबजामुन पाहिजेत का? कोण आहे इथं?
भूत आहे.
हा, कोण आहे इथं? हा? हा? अरे चिऊ, तू इथं लपली काय? तू प्रिशूची बाहुली घेतली आणि तू भूत बनली होती.
नाही नाही, मी भूत आहे.
कशाचं आले भूत? चाल इकडे. प्रिशू, आण बरं ती छडी. हिला गुलाबजामुन खायचेत म्हणून असं करती काय? हा, गुलाबजामुन खायचेत म्हणून असं करती तू? भूताचं नाटक करती गुलाबजामुन?
नाही, तू भूत आहे का?
चल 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 चल, थांब तुझ्या.
मैं रट्टा दूंगी, रट्टा.
निघ बाहेर लवकर. काहीतरी कारनामा. बघा मित्रांनो, ही चिऊ भूत बनलेली आहे गुलाबजामुन खाण्यासाठी. माझ्या प्रिशू बाळाची ही छोटीशी बाहुली ती घेऊन पळाली. तर आता मित्रांनो, पुन्हा प्रिशू मात्र चिऊकडून ती बाहुली घेण्यासाठी भांडण करणार. तर मित्रांनो, अशा प्रकारची दंगामस्ती पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.